लोकांचं प्रेशर आहे की तिथं या परंतु मी सुरुवातीला सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनातून मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूरमधून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्येच दिलं गेलं पाहिजे आणि आय टी क्षेत्र मी त्या ज्यासाठी निवडलं आय टी क्षेत्र फक्त आणि फक्त शरद पवारसाहेब सोलापुरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी पवारसाहेबांनी सोलापूरला दिलेली असल्यामुळं की शरद पवार साहेबांना सोडून कुठेही झालं आम्हाला एक आहे तुमचे डी जे प्रधानी संजय समर्थक होते आज त्यांनी असंख्य कार्यकर्त्यासोबत आजी दादाच्या फक्त प्रवेश केला तुमचं काय मत काय झालं आहे प्रत्येकाला सध्या काही लोक पवापरीचं काम चालू आहे कुणाला निधी देतो हे देतो वगैरे सगळ्या केलेले आहेत आणि शेवटी प्रत्येकाला वाटतं असं असतं की सत्ताधारीमध्ये असल्या तर आपली कामं होती परंतु मला असं वाटत नाही आहे सध्याचा हे पिरियड जर पाहिला आता जर सध्या एक्झिट पोल पाहिले आमदार महाविकास आघाडीच्याच सीट जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील हे चित्र आहे त्यामुळे माझी सगळ्यात जाणाऱ्याला विनंती एक चित्र राहणार आहे की केवळ निधीसाठी तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका निधी आता जरीच दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे आणि हा निधी खर्च पडणार आहे का सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच आपण जाऊ अन्न अजून एक राष्ट्रीय प्रश्न